नागपंचमी विशेष आज आपण ज्वारीपासून lahya बनवणार आहोत. झटपट आणि अत्यंत कमी वेळेत बनणारा असा हा पदार्थ आहे ज्वारीपासून lahya. त्यासाठी आपल्याला फक्त ज्वारी हवी आहे. ज्वारी स्वच्छ करून घ्यायची आहे, त्यामध्ये काही किडे किंवा मग काही कचरा असेल तर तो काढून घ्यायचा आहे. नागपंचमीला नागोबाला नैवेद्य lahya आणि दुधाचा दिला जातो. तर ह्या lahya आज आपण घरी बनवणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, कढई ठेवायची आहे, कढईमध्ये ज्वारी घालायची आहे. तेल वगैरे काहीच घालायचं नाही आहे. ज्वारी घालायची आणि छान परतवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने ज्वारी शेकल्या जाणार आहे. ज्वारी सर्व बाजूने शेकली की ज्वारी फुटायला लागते, तडतड उडायला लागते. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही आणि आवाजही ऐकू शकता ज्वारी फुटतानाचा. या पद्धतीने आपल्याला थोडी थोडी करून ज्वारी फोडून घ्यायची आहे. एकदम सर्व ज्वारी आपल्याला कढईमध्ये घालायची नाही आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओत मी दाखवले थोडी ज्वारी घातली त्या प्र पद्धतीनेच आपल्याला थोडी थोडी करून अशी ज्वारी सर्व फोडून घ्यायची आहे. झाकण ठेवायचे. झाकण ठेवल्याने त्यामध्ये जी वाफ तयार होणार आहे त्या वाफेमध्येही ज्वारी फुटणार आहे आणि आपल्या lahya घरच्या घरी आणि एकदम सोप्या पद्धतीने बनणार आहेत. लाह्यांना कुठल्याही प्रकारचं मी पाणी लावलेलं नाही आहे, काहीच वापरलेलं नाही आहे. सहज ज्वारी घेतली, थोडीशी पुसून घेतली आणि ती ज्वारी कढईमध्ये घातली, चमच्याने हलवून घेतली आहे, जेणेकरून ज्वारी ही सर्व बाजूने शेकल्या जाईल आणि लगेच ज्वारी फुटायला लागते. नागपंचमी विशेष असा हा पदार्थ आहे आणि नागोबाला ह्या पदार्थाचाच नैवेद्य दिला जातो, त्यासोबत दुधाचाही नैवेद्य दिला जातो. तर घरच्या घरी या पद्धतीने तुम्ही jwarichya lahya बनवू शकता आणि नागपंचमीची तयारी करू शकता. किती छान झालेले आहेत बघा. तुमच्या घरात जर लहान मुले असतील तर तुम्ही या पद्धतीने त्यांना ताज्या ताज्या lahya बनवून देऊ शकता. अत्यंत कमी अशी ज्वारी लागते, जास्त ज्वारी लागत नाही. खूप छान ज्वारी फुटते आणि lahya बनतात. तसंच गोपाळकालाही येतोय आता, गोपाळकाल्यासाठी सुद्धा या लाह्यांचं महत्त्व आहे. काल्यामध्ये या लाह्यांचा वापर करून प्रसाद बनवला जातो. तसेच लहान मुलांना चटपटीत असं lahya खायला आवडतात, तर काहींना makyachya lahya सहन होत नाही. तर या पद्धतीने तुम्ही कढईमध्ये तेल घालायचे, मीठ घालायचे, हळद घालायची आणि थोडीशी ज्वारी घालायची, छान परतून घ्यायची आणि या पद्धतीने झाकण ठेवायचं आहे, वाफवून घ्यायची आहे. मस्त अशा lahya फुटतात, चवदार, चमचमीत आणि चटपटीत अशा या lahya बनतात आणि त्याही घरच्या घरी आणि स्वच्छ अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. व्हिडिओवर जर नवीन असाल तर Happy Minds या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. अजून दुसरी पद्धतही आहे ज्वारीपासून lahya बनवण्याची. त्यासाठी आपल्याला ज्वारी धुवून घ्यायची आहे आणि थोडी सुकवून घ्यायची आहे. पण तेवढा वेळ नसेल किंवा मग आपण विसरलो असेल तर आपण या पद्धतीने झटपट अशा lahya बनवू शकतो. धन्यवाद.